धुळे शहर आणि जिल्ह्याची भौगोलिक स्थिती पाहता संपूर्ण जिल्ह्यातील मुख्य उदरनिर्वाहाचं साधन म्हणून शेती आणि वाहन व्यवसायाकडे पाहिलं जातं. जिल्ह्यामध्ये विविध कारखाने असून यामधून अनेक बेरोजगारांना रोजगार देखील उपलब्ध होतो. तर धुळे जिल्ह्यातून विविध महामार्ग देखील मोठ्या प्रमाणावर विस्तृत होत आहेत. झपाट्यानं विकसित होत असलेल्या धुळे जिल्हावासियांना मात्र ठिकठिकाणी असलेल्या टोल प्लाझांमुळे आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय. यामुळे स्थानिकांची वाहनं टोलमुक्त करून स्थानिकांना आर्थिक दिलासा देण्यात यावा या मागणीचं निवेदन धुळे जिल्हा ट्रक मालक असोसिएशन, उत्तर महाराष्ट्र ट्रक ओनर्स असोसिएशन संघर्ष समितीच्या वतीनं पालकमंत्री जयकुमार रावल यांना देण्यात आले.
आम्ही ट्रक व्यवसायामध्ये असताना आज धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री रावलसाहेब दौऱ्यावर असताना आम्ही त्यांना एक निवेदन दिलं. निवेदनात असं म्हटलेलं आहे, आम्ही सगळ्या धुळे रहिवासी जे लहान मोठ्या गाड्या वापरत असतात आणि सतत रस्त्याने वापरत असताना टोल लागत असतो. पहिले आम्हाला टोल चौगीर, शिरपूर, धुळं, लळिंग असा टोल होतो. आता परत त्याला भर देण्यासाठी बोरवीचा टोल चालू झालेला आहे. त्याच्यानंतर जळगावकडे जाताना मुक्तीचा टोल चालू झालेला आहे. आणि आम्ही साहेबांना असं विनंती केली की धुळ्या जिल्ह्यात आमचा जे व्यवसाय आहे, 90% लोकांमध्ये रोजगार जो आहे, वाहतुकीचा रोजगार आहे, त्याच्यापासून व्यापारी इतर वगैरे सुद्धा आपला रोजगार कमवत असतात आणि या टोलच्या जास्तामुळे प्रत्येकाला त्रास होत आहे. तर आम्ही त्यांना विनंती केली की या या टोलमुक्तीपासून आम्हाला सगळ्यांना, म्हणजे फक्त गाडी मालकांना नाही, धुळ्याच्या रहिवासींना सुद्धा मुक्त मिळावं असे आम्ही एक आग्रहाचं निवेदन त्यांना दिलेलं आहे.
60 किलोमीटरच्या आवारात 2 टोल प्लाझा नसावेत असे निर्देश केंद्रीय रस्ते सुरक्षा मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून देण्यात आलेले असताना देखील जिल्ह्यामध्ये 7 किलोमीटरच्या आतच अनेक ठिकाणी टोल प्लाझा बघायला मिळतात. यात चालकांकडून अवाजवी दर आकारले जात असल्याचा देखील आरोप निवेदनातून करण्यात आलाय. तर धुळ्यापासून जवळपास 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या सबगव्हाण टोल नाक्यावर देखील धुळ्यातील स्थानिकांना टोल माफी करावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. दरम्यान या मागण्यांची दखल घेत पालकमंत्री जयकुमार रावल काही भूमिका घेणार का हे बघणं यामुळे महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.